नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, तुम्ही स्वामींवर जे प्रेम करत आहात आणि स्वामींचे संदेश रोज ऐकत असतात, त्या संदेशाद्वारे मी तुम्हाला स्वामींबद्दल विशेष माहिती सांगण्याचा प्रयत्न करते. जे स्वामींचे खरे भक्त आहेत ते रोज नित्यनेमाने स्वामींचा हा संदेश एकदा तरी ऐकत असतात. परंतु सध्या आपल्या चॅनेलला आणि आपल्या संदेशला तुम्ही खूप कमी प्रमाणात सपोर्ट करत आहात. तुम्हाला एक विनंती आहे की माझी परिस्थिती खूप हलाखीची असून तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुम्ही आपल्या चॅनेलला भरभरून प्रतिसाद द्या. आपल्या चॅनेलवरचे व्हिडिओ पाहून नक्कीच मला एक मदत करावी ही विनंती. तर आज आपण आपल्या चॅनेलच्या संदेशाला सुरुवात करत आहोत. तर स्वामी म्हणतात की बाळा, जर तुम्ही देवाचा हा संदेश सोडला तर तुम्ही तुमच्या नशिबातले चांगले आशीर्वाद गमावू शकता. देव तुम्हाला जे आशीर्वाद देऊ इच्छित आहे ते तुम्हाला स्वर्गात जायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. देव तुम्हाला प्रेम आणि काळजीने भरलेला हा संदेश पाठवत आहे हे जाणून घ्या. मी येथे आहे, तुमच्या दारावर ठोठावतो आहे, म्हणजे मी स्वामी आहे. तुमच्या घरात प्रवेश करण्यास मी तयार आहे आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही आज माझ्यासाठी तुमचे दार म्हणजे मनाचे दार उघडे ठेवा. तुमच्यासाठी हे वर्ष मी विपुलतेचे भरून ठेवेन. मी तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे सर्व हानी होणाऱ्या गोष्टीपासून आणि वाईट आत्म्यापासून रक्षण करीत आहे. जर तुम्हाला माझ्या म्हणण्यावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकून या ताईंना आम्ही माझ्या मनापासून तुम्ही सपोर्ट करा. मी विपुलतेचा देव आहे आणि मी तुम्हाला तुमच्या सर्वात जंगली स्वप्नाच्या आणि चांगल्या स्वप्नाचा आशीर्वाद देऊ उत्सुक आहे. या महिन्याच्या अखेरीस तुम्हाला अनपेक्षित स्रोताकडून पैशाचा आर्थिक आशीर्वाद मिळेल. तुम्हाला पुरवणाऱ्या माझ्या ज्या काही इच्छाशक्ती आहेत मी त्या सर्व काही तुमच्यासाठी एकवटले आहेत. त्या तुमच्या जीवनात विपुलती, संपत्ती, यश आणि आशीर्वाद घेऊन येत आहे. ते आशीर्वाद नेहमी लक्षात ठेवा. मी प्रेम आणि दयेने भरलेला आहे देव आहे. मी तुमच्यावर काहीही करता तुम्ही कुठल्याही गोष्टीचा विचार न करता विश्वास ठेवा. मी तुमच्यासाठीच येतो बसलो आहे. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात मी चमत्कार आणण्याची वाट पाहत आहे आणि तुम्ही त्यासाठी पात्र झाला आहात. मी वचन देतो की पुढील 2च दिवसात तुम्हाला असा आनंद मिळेल की ज्याची तुम्ही कधी अपेक्षा केली नव्हती आणि तुमच्यासाठी मी अशा गोष्टी तयार केल्या आहेत की जे पाहून तुम्ही पूर्णपणे भारावून जाल.
तुमच्या जीवनात तुम्ही आता अशा स्तरावर जात आहात जिथे फक्त स्वामी आणि तुम्ही या दोनच गोष्टी तुम्हाला मिळून जातील. पुढील येणारे दिवस तुमच्यासाठी आनंद, स्वामी आशीर्वाद आणि स्वामींची अपार शक्ती तुमच्यापर्यंत पाठवली आहे. तुम्ही ती स्वीकार करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि चॅनेलमध्ये येऊन तुम्ही रोज आपले व्हिडिओ पाहण्यासाठी, अधिकार गाजवण्यासाठी, स्वामींपर्यंत जाण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा. देव म्हणतो, प्रिय मुला, हे जाणून घ्या की माझ्याकडे खास तुमच्या जीवनासाठी एक अद्भुत योजना आहे. ही एक योजना आहे जी चांगुलपणा, समाधान आणि परिपूर्णतेने भरलेली आहे. आज तुमचे आरोग्य, वेळ, पैसा किंवा कुटुंब यासारखे काहीच वाईट गोष्टीपासून दूर राहील. स्वामी मुले सर्व यशस्वी होतील. प्रेम, पैसा आणि आरोग्य तुमच्याकडे विपुल प्रमाणात येत आहे. तुमच्या हृदयाला प्रचंड आनंद मी देत आहे. तुमचे आनंद हृदयातून आशीर्वादाने भरून जाईल. मी तुम्हाला उद्या काहीतरी आश्चर्यकारक आशीर्वाद देईन जे तुमच्या सर्व चिंता दूर करेल, तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुमची आर्थिक स्थिती वाढेल. हे जाणून घ्या, जेव्हा तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर माझाही तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तुमच्या कुटुंबातील सर्व आशीर्वाद मी भरभरून वाढीस करत आहे आणि तुमच्या जीवनातील दुःख वेदना दूर करत आहे. विश्वास ठेवा, मी तुम्हाला नवीन नूतनीकरण करून जीवन देत आहे जे तुमच्या स्वप्नाच्या पलीकडे आशीर्वादाचा वर्षाव करील. प्रिय मुला, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुमचे कुटुंब आणि तुम्हाला शाश्वत आरोग्य मिळेल. देव आहे आणि माझ्यासाठी तो काहीही करू शकेल. कठीण स्वामीसाठी काहीच नाही. हा विश्वास ठेवा, तुमचा आनंद ओसांडून वाहेल आणि तुम्हाला वचन दिले आहे की मी तुमच्यावर प्रेम करतो, म्हणून तुम्ही जीवनाची परिपूर्णता अनुभवाल. मी चमत्काराचा देव आहे आणि मी तुमच्या आयुष्यात एक चमत्कार करण्यासाठी आलो आहे. माझ्या सामर्थ्याला कमी लेखू नका, कारण मी तुमच्यासाठी अशक्य गोष्ट शक्य करू शकतो. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची ताकद फक्त माझ्यात एकवटलेली आहे. तो अनुभव घेण्यासाठी फक्त आपल्या नामस्मरणाचा आधार घ्या. ते तुम्हाला जीवनात सर्व काही देऊन जातील. तुमच्या संधी सुधारतील आणि देव तुमचे शरीर, मन आणि नातेसंबंध बरे करेल. तुमचा देवावर विश्वास असल्यास, होय स्वामी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू मला असेच प्रेरणा आणि योग्य मार्गदर्शन देत जा, अशी कमेंट करा. देव म्हणतो, आज रात्री तुम्ही झोपत असताना तुम्ही ज्या चमत्कारासाठी प्रार्थना करत आहात ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. पुढे असलेल्या चमत्कार आणि आशीर्वादाच्या हंगामासाठी आता तुम्ही सज्ज व्हा. मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की रडण्याच्या आणि काळजीच्या रात्री तुमच्या आता संपल्या आहेत. तुम्ही आता नवीन घरामध्ये प्रवेश करत आहात. यापुढे तुम्ही तेथे निद्रिस्त राहाल. अश्रू किंवा भीती तुम्हाला येणार नाही. मी तुम्हाला विपुलतेने, उत्तम आरोग्याने आणि त्रासापासून मुक्त होण्याचे आशीर्वाद दिले आहेत. हे फक्त रिकामे शब्द नाहीत. मी एक देव आहे जो कृती करतो आणि नेहमी माझे वचने पाळतो. त्याच्यावर मी पूर्णपणे प्रेम करतो, कारण आशीर्वाद हे त्यांनाच मिळतात जे त्यासाठी पात्र आहेत आणि मी त्यासाठी तुमची निवडही केली आहे. आता तुमची संपत्ती, आरोग्य आणि यश नवीन उंची गाठेल. लक्षात ठेवा, जर तुम्ही उघडपणे घोषित केले की मी स्वामींचा पारंपरिक आणि आत्तापासूनचा नवा भक्त नसून हा जन्मोजन्मीचा भक्त आहे. माझ्यावर स्वामींची निस्सीम कृपा आहे. स्वामींनी मला भरभरून दिले आहे, जे की माझ्यासाठी पूर्ण आहे. न्यायी आणि अन्यायी या गोष्टी माझ्यासाठी सेम करण्याचे काम स्वामींनी केले आहे. स्वामींबद्दल माझ्या मनात खूप आदर आणि शक्ती भरून आलेली आहे. ज्याचे करता करविता फक्त स्वामी आहेत हे मी मान्यही केले आहे. आता तुम्ही फक्त स्वामींबद्दल विचार करा आणि स्वामींबद्दलच तुमच्या मनात प्रेम वाढीस घाला. स्वामी एकच तुमच्या जीवनाचा हा आधार आहे जो तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही आणि वाईट गोष्टीपासून तुम्हाला दूर ठेवण्यास सहाय्य करतील. तुमचेही स्वामींवरती प्रेम असेल तर भक्तांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनेलला नक्कीच सपोर्ट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ रोज मिळत जातील.